नमस्कार, माझ्या किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रताळ्याचा किस कसा करायचा हे बघणार आहोत. भारतामध्ये आपल्याकडे बरेच वेळाला उपास असतो आणि त्या उपासाच्या वेळेला आपण काही ठराविक गोष्टी खाऊ शकतो. तर रताळ ही त्यातलीच एक गोष्ट आहे जी आपण नेहमी उपासाच्या दिवशी करतो मुद्दामून. आपल्याला ह्याच्यासाठी रताळं, शेंगदाणे, जिरे, मीठ, थोडं तेल आणि तूप अशा गोष्टी लागणार आहेत. त्याच्याबरोबर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता किंवा तिखट घालू शकता. सो मी इथे 3 साधारणपणे रताळी घेतली, त्यातली 2 माझी ऑलरेडी ग्रेट करून झाली आहेत आणि हे मी अजून एक आत्ता करते. सो आपण रताळी शक्यतो की झाल्या झाल्या पटकन कुक करावी असं मला वाटत नाही, त्यांचा रंग बदलतो. एकीकडे आपण दाण्याचं कूट पण करून घेतलं आहे, आता दोन्ही रेडी आहे. मी इथे ह्या रेसिपीमध्ये तिखट घालणार आहे, मिरची घालणार नाही आहे, पण तुम्ही घालू शकता चवीनुसार. सो रताळ्याच्या वेगवेगळ्या तऱ्हेने रताळं कुक करता येतं. तर मी हळूहळू काय त्या रेसिपी आणायचा पण प्रयत्न करणार आहे. आत्ता जे राहिलेले न ग्रेट झालेले तुकडे ते साधारणपणे ग्रेटेड रताळं जसं असेल त्या आकाराचे साधारण उभे उभे मी काप करून घेते. ही अतिशय सोपी, पटकन करता येण्याजोगी, फक्त उपासाच्या दिवशीच नाही तर केव्हाही ब्रेकफास्टसाठी करू शकतो किंवा स्नॅक्ससाठी करू शकतो. हे तुम्ही तूप आणि तेल पाहताय. मी ह्या रेसिपीमध्ये सगळं तूप वापरणार नाही आहे आणि सगळं तेलही वापरणार नाही आहे. सो एक साधारणपणे 1 टेबलस्पून तूप असेल आणि एक अर्धा टीस्पून तेल घालूया. थोडंसं कमी जास्त झालं तरी चालतं. थोडंसं तेल घालू याच्यामध्ये. आणि अगदी तुम्हाला जर तूप आवडत असेल तर त्याचा जास्त छान स्वाद येण्यासाठी किस तयार करून झाल्यानंतर सुद्धा तुम्ही वरनं थोडंसं घालू शकता, छान लागतं एकदम. ओके, तर हे गरम आपलं तूप आणि तेल होतंय तर थोडं जिरं घालून बघूया तडतडतंय का ते. तर रेडी आहे. चला आपण त्याच्यात जिरं घालू आता.
यावेळेला मी माझं भांडं थोडं मोठं घेतलं आहे कारण कीस पण खूप आहे. आता आपण त्याच्यावरती हा कीस घालूया. आपण हे सगळेच जण घरोघरी करत असतो. ही एक माझी पद्धत जी कधी कधी आपली बॅक बर्नरला जाते, प्रत्येक वेळेला करतोच असं नाही, म्हणून ती मुद्दाम रिवाईव्ह करण्यासाठी आणली आहे. सो जरा छान असा कीस परतून घेऊया. हा खूप कुक करायला लागत नाही, एक 10 मिनिटात तयार होतो. आता छान हलवून झालं आहे. आता व्यवस्थित त्याच्यावरती आपण एक 2 मिनटं तसंच ठेवूया. उघडं असतानाच त्याला आपण परतूया जरा. ही स्टेप वाफवायच्या आधीची आहे, त्याच्यामुळे आता आपण झाकण ठेवून ती साधारण 5 ते 8 मिनटं तसंच ठेवूया आणि गॅसची फ्लेम आपण बारीक करूया. इतका छान मस्त रंग या केशरी रंग आलेला आहे ह्या रताळ्याच्या किसाचा. ह्याच्यात साधारणपणे 3 टेबलस्पून आपण दाण्याचं कूट घातलं आहे. आता मी भारताबाहेर राहते, त्याच्यामुळे आमच्या इथे मिळणारी जी रताळी आहे ती 2 प्रकारची असतात. एक हे असं ऑरेंज असतं आणि अजून एक आपल्यासारखं असतं, पण जास्ती प्रमाणात आम्हाला इथे हे मिळतं. खूप स्वीट आहे हे सुद्धा, खूप छान लागतं. सो आता दाण्याचं कूट घालून झाल्यानंतर आपण ते छान असं परतून परत एकदा मिक्स करून त्याच्यावरती आता मीठ घालूया चवीनुसार. मगाशी आपण जेव्हा फोडणी केली तेव्हा मिरची शक्यतो फोडणीतच घालू आणि मोठे तुकडे केले तर ते काढता येतात कोणाला जर नको असले तर. ह्याच्यात माझ्या सवयीप्रमाणे एक पाव चमचा साखर, गरज नाही आहे खरं म्हणजे, पण you can add it if you would like to. आता परत एकदा आपण कीस व्यवस्थित परतून घेऊया. हळूहळू कीस उकडला जातोय, तर ते 5-10 मिनटं ठेवून आपली झालेली आहेत. आता छान शिजलेला आहे कीस. तर चेक करू, टेस्ट चांगली आलेली आहे आणि शिजला आहे पण मला वाटतं 1-2 मिनटं ठेवू अजून जरा.
2 मिनटं झाल्यानंतर अगदी शेवटी मी त्याच्यात तिखट घालणार आहे. मी एक अर्धा चमचाच तिखट घालणार आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्ती घालू शकता. आता हा जो रताळ्याचा किस आहे हा तयार केल्यानंतर आपण कशाबरोबर खाऊ शकतो? नुसताही खाऊ शकता ऑफकोर्स, पण हे दह्याबरोबर फार छान लागतं. त्यात दही मिक्स करून किंवा साईडला थोडं घेऊन तुम्ही खाऊ शकता दही. त्याच्यावरती आता मस्त आपण हिरवीगार कोथिंबीर भुरभुरवायचे टू गार्निश it. आणि मग आपला रताळ्याचा किस एकदम तयार. नेहमीप्रमाणे घरभर मस्त रताळ्याच्या किसाचा वास दरवळतोय आणि आता केव्हा लंच तयार होतंय असं विचारणा व्हायला लागली आहे मला. So here we go, ready to eat उपासाचा रताळ्याचा किस. कोथिंबीर घातल्यावर तर तो अतिशय छान दिसतोय. So enjoy. Thank you so much for watching. परत मी नवीन रेसिपीज घेऊन येते. Please share with your friends, like, subscribe and have fun making it and enjoying it.